Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये अकोले शिवसेना पक्षाच्या वतीनं रुग्णांना फळांचं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धव साहेब विराजमान होवोत आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो असं मत यावेळी शिवसैनिकांनी व्यक्त केलंय. याप्रसंगी ज्येष्ठ नेते मधुकर तळपाडे तसेच जिल्हा उपप्रमुख महेशराव नवले, जगदीश चौधरी तसेच माधवराव तिमटे, प्रदीप हासे, नगरसेवक नवनाथ शेटे, प्रमोद मंडलिक, नितीन नाईकवाडी, संदीप डोंगरे, संतोष मुर्तडक, स्वप्नील एखंडे, संदेश वाळुंज आदींसह शिवसैनिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज महाराष्ट्राच्या सगळ्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा हा वाढदिवस.
स्वप्न इकडे ना.
त्यामुळे अकोले तालुका शिवसेनेच्या, युवा सेनेच्या, शहर सेनेच्या, महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अकोला ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यामध्ये उत्स्फूर्त सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राची जनतेची सेवा करत आहेत आणि त हयात अगदी कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये रुजवली आणि आपल्या सर्वांचे ज्यांनी प्राण वाचवले, त्या प्राण वाचवणाऱ्या परमेश्वराला उदंड आयुष्य मिळावं आणि म्हणून त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब दीनदलित जे काही पेशंट आहेत ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांची फळं वाटप त्या ठिकाणी बिस्किट वाटप या निमित्ताने करून त्यांच्या आयुष्यासाठी परमेश्वराकडं आम्ही साकडं घातलेलं आहेत की आमच्या पक्षप्रमुखांना या महाराष्ट्रामध्ये काय आता जे जुलमी सरकार आहे, जे शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसलेलं आहे, ज्यांनी अजगरासारखा हा आपल्या सर्वांच्या मानेवजांचा विळखा बसलेला आहे, ते सरकार उलथून टाकण्यासाठी आई जगदंबा आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आणि निरामय आयुष्य देवो अशा प्रकारच्या प्रार्थना आम्ही अगस्ती महाराजांच्या चरणी आणि आई जगदंबेच्या चरणी केलेल्या आहेत. परमेश्वर निश्चितपणे उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आणि निरामय आयुष्य देईल या निमित्ताने एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय महाराष्ट्र. आज आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्त अकोले तालुका शिवसेना पदाधिकारी व सर्व शिवसैनिक शिवसैनिक यांच्या वतीनं आज या हॉस्पिटलमध्ये सर्व पेशंट्सना फळ वाटप, बिस्किट वाटप हा कार्यक्रम करण्यात आला. याचा मोठ्या संख्येनं या सर्व पेशंट्सनी लाभ घेतला आणि यानिमित्त अकोले तालुका शिवसेना सर्व पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेब यांना वाढदा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य ला देवो अशी प्रार्थना करतो. थांबतो.
शिवसेना प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त अकोले तालुका शिवसैनिकांच्या वतीने, तमाम शिवसैनिकांच्या वतीने उद्धव साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आज अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळ वाटप, बिस्किट वाटप करण्यात आले. हे करण्याचं कारण असं की महाराष्ट्राचं भलं होत असताना महाराष्ट्राच्या अग्रस्थानी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धवसाहेब ठाकरे विराजमान व्हावेत, जनतेचा आशीर्वाद मिळावा, त्यासाठी हे आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. उद्धव साहेबांना उत्तम आरोग्य लाभो. महाराष्ट्रात नेतृत्व करताना त्यांच्या हातून जे जे काही मागील दोन मुख्यमंत्री असताना जी कामं झाली आणि जी कामं बाकी आहेत, अपूर्ण आहेत, ती पूर्ण होऊन महाराष्ट्रातला शेतकरी सुखी हो यासाठी आम्ही उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अकोले तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं एक सामाजिक उपक्रम, ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं आहे की स ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ह्या उक्तीप्रमाणे आज अकोले तालुक्यात त्यांचा वाढदिवस ह्या ठिकाणी अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना फळे व बिस्किट वाटप वाटप करून या ठिकाणी सामाजिक बांधिलकीचे दर्शन अकोले तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दाखवलं. त्याबद्दल प्रथम त्यांच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जे मीडियावाले आहे, electronic media, print media यांचंसुद्धा या ठिकाणी त्यांनी हा उपक्रम समाजापर्यंत नेण्याचं काम, खऱ्या अर्थाने करण्याचं काम त्यांनी चौथा स्तंभ म्हणून केलं आहे. त्यांचंसुद्धा तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करू. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मुख्यमंत्री म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मिळो अशा हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो.
आज अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं हा जो फळवाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे त्याला निमित्त आहे माननीय ह्या जनतेच्या गळ्यातील ताईत माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा हा वाढदिवस आहे. अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहानं इथं पेशंटला फळवाटप करून आणि उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्य मागून आम्ही या फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. परमेश्वरानं उद्धव साहेबांना ह्या समाजाच्या, या जनतेच्या, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी दीर्घ आयुष्य देवो अशी मी परमेश्वर चरणी विनंती करतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत सत्तावीस जुलै वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पोटी जन्म घेतलेल्या, महाराष्ट्र राज्याचं सक्षम नेतृत्व केलेल्या माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी महाराष्ट्राला कुटुंब म्हणून सांभाळलं.
नाही नाही बुमरा उभे राहा ना, इथे जाऊ नका प्रमोद इकडे.
खरं तर जागतिक महामारीमध्ये जेव्हा कोरोनाची महामारी आली त्या काळात एक अत्यंत चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राला ज्यांनी या मोठ्या संकटातून बाहेर काढलं, म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, युवा सेना, महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं ग्रामीण रुग्णालयच का निवडलं तर ग्रा रुग्णालयात खरं तर अनेक रुग्ण येत असतात, गोरगरीब लोक येत असतात आणि त्या रुग्णांची सेवा केली जावी, त्यांना काहीतरी आधार देण्यात यावा म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी फळं असतील, लाडू असतील, बिस्किट असतील यांचं वाटप करून आदरणीय उद्धव साहेबांप्रती या ठिकाणी निष्ठा व्यक्त केलेल्या आहेत. मी आदरणीय पक्षप्रमुखांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून पुन्हा एकदा महाराष्ट्राची सेवा घडण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
कणाकणात महाराष्ट्राच्या मनामनात महाराष्ट्राचं स्वाभिमानी आणि सुसंस्कृत राजकारणी उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे आणि अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं अकोले तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाला खऱ्या अर्थानं फळं वाटपाचा कार्यक्रम या या ठिकाणी होतोय. यामध्ये माननीय तळपाडे साहेब, महेशराव नवले, माधुराजी तिटमे, नवनाथ शेटे, प्रदीप हासे, सर्वच जण, सर्व पदाधिकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. नितीन नायकवडी, संतोष मुतडकजे, सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख. खरं तर दोन वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आली आणि महाराष्ट्राला तळहाताच्या फोडाप्रमाणे उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्राला सांभाळलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी खूप काही काम त्यांनी खरं तर केलं. महाराष्ट्राचा स्वाभिमान, आन बान शान आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं राज राजकारण एक सुसंस्कृत नेता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि म्हणून त्यांचं त्यांचं या जन्मदिवसाच्या निमित्तानं रुग्णांना फळवाटप देऊन त्या ठिकाणी त्या रुग्णांबद्दल सुद्धा मनोकामना अकोला तालुका या ठिकाणी पूर्ण करते. विशेषतः महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनं रक्त मोहीम त्या ठिकाणी चालवली आणि अनेक आपत्कालीन परिस्थितीमध्ये वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये सुद्धा रक्त मोहिमेची आजही नोंद आहे आणि म्हणून आपत्कालीन परिस्थितीमध्ये ह्या अकोले तालुक्यात सुद्धा महामारी असो, कोणतंही संकट असो, या अकोले तालुक्यातला शिवसैनिक आपापल्या फील्डवर राहून चांगलं काम करतोय. मला वाटतं ते सर्व विचार माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचेच आहेत आणि म्हणून उद्धव साहेबांना चांगलं असं आरोग्य लाभो अशीच सुयश प्रार्थना या निमित्तानं करतो. अकोला तालुक्याच्या शिवसेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी उपस्थित झाले आणि रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या वाणीला.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.